नमस्कार मित्रांनो, मी पंडित मामा खेडे. आज मी तुमच्यासमोर माझा एक वैयक्तिक विषय घेऊन येत आहे. आपला मानव धर्म आहे, एकमेकांना आपण मदत केली पाहिजे. म्हणून मी आपल्या गावातील 4-5 जणांना पैसे दिले, उसने हात उसने. उगावामध्ये एकाला दिले, उगावात एकाला द्राक्षाचा बाग दिला. या सगळ्यांकडे मी 10-10, 12-12 वेळा मागितले, फोन केले, मग त्यांनी फोन उचलायचे नाही, चाटा मारायच्या, उद्या देतो परवा देतो. काहींना 10-12 वर्ष झाले, काहींना 12 महिने झाले, 11 महिने झाले, काहींना 2 महिने झाले. असे त्यांनी भरपूर चाटा मारल्या. मग मी त्याच्यावर 3 चोळ पाणी सोडूनच दिलेलं आहे बुडाले म्हणून. पण परत आता आज असं ठरवलं का आज गणेश चतुर्थी आहे, बाप्पा त्यांना सद्बुद्धी देवो, 8 दिवसात त्यांनी पैसे जमा करावा. पैसे जमा जर नाही केले, 8 दिवसानंतर एका एकाचं सविस्तर नाव, किती दिले, किती दिवस झाले, किती चाटा मारल्या, कशाला दिले, हे सगळं सविस्तर भाषण करणार आहे आपल्यासमोर. आणि हळद कुंकू वाहून पाणी 3 चोळ पाणी सोडून बुडाले म्हणून सोडून देणार आहे. त्यांना काय माझ्यावर केसेस करायचे असतील ना, बिनधास्त करा, त्याच्यासाठी मी समर्थ आहे. आपला मानव धर्म आहे, एकमेकाला मदत करायला पाहिजे, केली बरं. असं माझा काही 2 नंबरचा धंदा नाही, कष्टाचे पैसे घामाचे. तुम्ही पाहता ना आता मला, हां, कष्टाचे पैसे दिले यांना, त्यांना जर काही लाजच वाटते नाही, फक्त चाटा मारित्या. हां, तर 8 दिवस मी त्यांना चान्स देत आहे. गणपती बाप्पा त्यांना सद्बुद्धी देव, पैसे त्यांनी जमा करावा. नाही केले तर गणपती विसर्जनानंतर प्रत्येकाची सविस्तर माहिती, नाव गाव घेऊन किती दिले, कशाचे दिले. अहो काहींना तर ट्रॅक्टरचे अवजारं दिले. नाव जाहीर करायला मला कोणाचीच भीती नाही, तो घरचा असो नाही तर दारचा असो. अवजारं विकून टाकले तरी माझे पैसे मिळाले नाही. 12 वर्ष झाले त्या गोष्टीला. आज मी नाव कोणाचंच घेत नाही. त्यांना जर संबंध टिकवायचे असतील तर त्यांनी 8 दिवसात माझे पैसे जमा करावा, नाही तर 8 दिवसानंतर मी प्रत्येकाचं, एक तर द्राक्ष व्यापारी आहे उगावचा, त्याचं आज नाव नाही घेत, त्याला मी 25 वेळा फोन केले असतील, पण सगळ्या चाटाच. तर बघू आता, त्यांना संबंध टिकवायचे असतील तर देतील, नसेल टिकवायचे तर 3 चोळ पाणी हळद कुंकू वाहून सोडून देणार. मित्रांनो, कोणी किती पैसे बुडवले आणि किती बांध कोरले, आजपर्यंत कोणी श्रीमंत झाला असं माझ्या पाहिल्यात नाही. त्याच्यामुळं आपल्याला काही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. 3 चोळ पाणी सोडून द्यायचं आहे. मेल्यानंतर काय बरोबर येत नाही, सगळं ठेवल्या ठिकाणी राहणार.